सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण रहाटणी काळेवाडी या विभागातील सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ तापकीर यांच्याशी आज आपण त्यांचा जीवनचरित्र व त्यांच्या एक आयुष्यातले आपण चढउतार आपण त्यांच्याशी आज जाणून घेणार आहोत. आज त्यांच्या उद्या वाढदिवसानिमित्त खास आपण त्यांची आज मुलाखत आयोजित केली आहे स्टार स्टार ट्वेंटी फोर न्यूजमध्ये. भाऊ, आपला प्रथमतः आमच्या प्रेक्षकांना परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी सोमनाथ मोहन तापकीर, रहाटणी पिंपळे सौदागर मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचा मी पदाधिकारी आहे. आणि काळेवाडी आणि रहाटणी हा परिसर आमचा जन्मसिद्ध झाल्यामुळं आमचा परिसर आम्हाला जवळून माहिती आहे.
भाऊ, आपल्याला सामाजिक कार्याची आवड कशी व क- कोणत्या कारणाने लागली?
आमच्या घरामध्येच राजकीय बाळकडू आहे मिळालेला आहे, कारण की घरामध्ये सर्वजण विविध कार्यातनं सामाजिक कार्यामध्ये काम करत असतात. त्यामध्ये शैक्षणिकमध्ये आमच्या एकोणीसशे चौऱ्याण्णव साली तापकीर विद्यालयाची निर्मिती झाली आणि आमची जुनी रेशनिंग दुकानं होती. अनेक वेळा लोक नागरिक आमच्या म्हणजे ह्या ना त्या कारणाने आमच्या संपर्कात येतच होते. तेव्हापासून सामाजिक कार्याची आवड मला आहे.
आपण या भागामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेता, तर एकंदरीत आपला या प्रत प्रतिसाद किंवा एक अ, इथं ह्या भागामध्ये दांड्या असतील, गणेश उत्सव असतील, विवाह वक्तृत्व स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांसाठी आपण असे सामाजिक उपक्रम राबवत असतो, ही कल्पना सुचते कशी आपल्याला नेमकी?
पूर्वीपासूनच आपण सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळं आपले सांस्कृतिक उपक्रम आणि आपले उत्सव आपण साजरे केले पाहिजेत हा उद्देश तर नेहमीच असतो, कारण आपले उत्सव आपणच जल्लोषात साजरे केले पाहिजेत. आणि ते साजरे करत असताना जनमानसामध्ये आता जागेचा अभाव आहे. प्रत्येकाच्या घरी आणि प्रत्येकाच्या प्रभागामध्ये असे कार्यक्रम होत नाहीत. त्यामुळं आपल्या इथं जागा उपलब्ध आहे आणि त्यातनं आपण भव्य दिव्य असं भव्य रासदांडियाचा कार्यक्रम माझा दरवर्षी आयोजित असतो. हजारो नागरिक त्यामध्ये सहभागी असतात आणि त्यातनं त्याचा लाभ आणि आनंद घेत असतात.
तर त्या निमित्तानं आपण विविध असे बक्षिसं पण ठेवत असतात. एक महिलांना चालना त्यातून एक प्रोत्साहन मिळण्याचं काम करत असतात. तर आपण येणाऱ्या आता अ, महानगरपालिकेचे इलेक्शन पण आहे, आपण त्यासाठी इच्छुक पण आहात, तर आपण काय सांगाल या निवडणुकीसंदर्भात, आपली काय भावना आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आगामी निवडणूक आता येत्या काही दिवसामध्ये किंवा काही महिन्यामध्ये येऊन ठेपलेली आहे. प्रभागामध्ये काम करत असताना जेव्हा आपण फिरत असतो त्यावेळेस प्रभागामधल्या काही कमी उणिवा असतात त्या आपल्याला जाणवतात. काही नागरिक आपल्याला भेटून सांगत असतात की प्रभागामध्ये ही कामं राहिलेली आहेत, त्यांच्या अपेक्षा उपेक्षा असतात, त्या आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज आपण अनेक भागामध्ये बघतो की सर्वांगीण विकास हा फक्त ब्रीदवाक्य करतात लोक, परंतु विकासाच्या नावाखाली आपला प्रभाग, आपला एरिया हा पूर्ण भकास झालेला आहे. तरी नागरिकांची अपेक्षा एवढीच असते की ज्या माणसाला आपण एक संधी दिली आणि त्या खुर्चीवरती बसवण्यासाठी आपण त्यांना मतदान केलं आहे तो व्यक्ती आपल्या प्रयत्नांना खरा उतरत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण फिरत असताना असं वाटतं की आपण या प्रभागाला कुठेतरी एक नवी दिशा, एक आशा दिली पाहिजे. त्या उद्देशाने या येत्या आगामी निवडणुकीमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत.
काळेवाडीमध्ये असे तुम्हाला कोणते वाटते की प्रथमतः त्या का कामाला प्राधान्य दिलं पाहिजे?
काळेवाडी तसं बघायला गेलं प्रभाग क्रमांक बावीसचा जर म्हटला तर तुम्ही रस्त्याचा अभाव आहे, लाईटचा अभाव आहे, पाण्याचा अभाव आहे, कुठल्याही पद्धतीचं नियोजन झालेलं नाही आहे. त्यामुळं त्या भागामध्ये काम करेल तेवढं कमी आहे. त्या बा प्रभागाला जरी म्हणजे नगरसेवक म्हणून जरी कोणी काम चालू केलं तर त्याला दहा ते वीस वर्ष तरी पुरणार नाही, एवढे एवढी कामं तिथं शिल्लक आहेत.
आपण एक पाहता एक स्मा पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटीमधलं शहर म्हणून ओळखलं जातं. काळेवाडी परिसरातले आजूबाजूचे स जे प्रभाग आहेत किंवा गावात त्यांचं आता विका विकसीकरण जोराप्रमाणे झाले, पण काळेवाडी हा भाग असा आहे की ते मागास पडला. ह्याचं कारण नेमकं काय असं काय वाटतं मला?
जे नगरसेवक असतात त्यांना संधी असते, पालिकेमध्ये आवाज उठवण्याची संधी असते, त्यांनी तो आवाज उठवला पाहिजे. आणि आपण जे कररूपी भरलेल्या पैशातनं आपल्याला ज्या सुखसुविधा मिळाल्या पाहिजेत पालिकेमार्फत त्या मिळवण्यासाठी त्यांनी भांडलं पाहिजे होतं, परंतु कदाचित तिथे त्यांना अपयश आलं असं आपण समजूया. कारण की दुसरा काय त्याच्यामध्ये असा काय त्यात रॉकेट सायन्स नाही की काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आपण ज्या पदावरती बसतो ते नागरिकांनी दिलेलं एक आपलं संविधानिक पद असतं आणि त्या पदाच्या माध्यमातून प्रभागाचा विकास कसा होईल यासाठी त्या भवनामध्ये, सभागृहामध्ये भांडलं पाहिजे होतं.
तुम्ही तर ह्या प्रभाव निवडून आला तर प्राधान्याने तुम्ही कोणते काम कराल?
पहिले रस्ते आहेत, पाणी आहे आणि लाईट आहे आणि लोकांच्या ज्या आरोग्याच्या बाबी आहेत त्या प्रथमतः आपण प्रामुख्याने समजा घेतलं पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही आगामी काळामध्ये तुम्ही या शंकर जगताप यांचे खंदे समर्थक म्हणून या भागामध्ये ओळखलं जातं, तुम्ही त्यांच्या कार्य त्यांच्या माध्यमातून कार्य करतात. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असं काय पक्षानं आश्वासन वगैरे काय तुम्हाला दिलं आहे का?
तसं काय आश्वासन दिलेलं नाही आहे. पक्ष देईल ती संधी आणि भाऊ सांगतील तो आदेश.
पण तुम्हाला गेल्या बारीनं तुम्ही एकनिष्ठ पक्ष पक्षाचं काम केल्यानंतर तुम्हाला शेवटी शेवटी तुम्हाला डावलण्यात आलं. ह्या बारीनं तसं काय होणार असा काय अंदाज?
नाही नाही तसं डावलण्याचा काही प्रश्न नाही आहे, परंतु जर त्यांनी संधी दिली तर नक्कीच सोनं मी करून दाखवेल आणि दावेदार तर आहेतच, मागणी तर करतोयच. पक्षश्रेष्ठींची इच्छा असेल तर नक्कीच मला संधी देतील.
तर आपण पाहत आहात की सोमनाथ तापकीर यांचं राहटी काळेवाडीमध्ये एक सामाजिक कार्य जोर जोरदार आहे. एक सामाजिक भावनेतून सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम असा आहे. तर उद्या भाऊ आपला वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त आपण व्याख्यानाचं आयोजन केलं, त्या संदर्भात थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
उत्तीर्ण झालेल्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पुरस्कार आपण आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अंजल अनिल गुंजाळ म्हणून साहेब जे सहाय्यक आयुक्त आहेत ते शिक्षण विभागाचे आहेत, त्यांच्या माध्यमातून मौल्यवान असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभणार आहे. त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जी काही उपाययोजना असते आणि दहावी बारावीनंतर अनेकांचं गोंधळलेली मनस्थिती असते की आपण कुठं ॲडमिशन घेतलं पाहिजे आणि कुठल्या साईडनी कुठं पुढं गेलं पाहिजे. तर ही गोंधळलेली अवस्था दूर करण्यासाठी जे मार्गदर्शन आणि करिअर करिअर मार्गदर्शन सोहळा ठेवलेला आहे. आणि उत्तीर्ण झाल्यामुळे आपण त्यांना एक पुरस्कार देणार आहे, गुणगौरव करणार आहे की त्यातनं त्या मुलांनाही थोडंसं आनंद, उत्साह आणि आपण पास झालो हे जर सामाजिक कार्यामध्ये जर कोणी दखल घेत असेल तर त्याला शिकण्याची आणि पुढं जाण्याची इच्छा निर्माण होते. या उद्देशानेच आपण हा गुणगौरव पुरस्कार सोहळा आयोजित केलेला आहे.
तर भाऊ, तुम्हाला आमच्या Star twenty four news चॅनलच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होत आणि आमच्यासोबत सोबत तुम्ही संवाद साधल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.